श्रीगोविंदप्रभु महाराज की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्यश्रीभास्करभट्टबोरीकरप्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, परमेश्वर अवतार श्री राऊळमाय राऊळबाप श्री गोविंद प्रभू बाबा यांचा अवतार दिन अतिशय हर्षोल्लासात व भक्तिमय वातावरणात आपण सर्वांनी तो संपन्न केला व याच अनुषंगाने आज आपण श्री रुध्दपुर महात्म्य या विषयावर थोडं चिंतन करणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की परमेश्वर अवतार घेतात व या जीवाच्या कल्याणासाठी, उद्धारासाठी परिभ्रमण करत असतात व अधिकारी जीवांना ज्ञानाप्रेमाचे दातृत्व करत असतात. हे जीव उद्धरण्याचे कार्य करत असताना ज्या भागामध्ये, ज्या परिसरामध्ये, ज्या गावामध्ये परमेश्वर अवतार जात असतात तिथे प्रसन्नरूप मनोधर्माने लीळा करतात, तिथे वास्तव्याला राहतात. अशा ठिकाणी म्हणजे थोडक्यात जिथे जिथे परमेश्वर अवताराचा संबंध ज्या जागेला येतो, ज्या पाषाणाला येतो, तिथे परमेश्वराचा संबंधामुळे शक्ती निक्षेप होतो आणि आपण त्याला श्री चरणांकित स्थान असं म्हणतो. श्री चरणांकित म्हणजे परमेश्वराच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेले ठिकाण, तो पाषाण. एका ठिकाणी आलेले आहे, अवचटे लागता चरण पवित्र होय पाषाण, म्हणजे परमेश्वराच्या संबंधाने ती जागा, तो परिसर पवित्र होत असतो, कारण त्या जागेमध्ये परमेश्वराच्या प्रसन्नरूप मनोधर्माने तिथे शक्तीचा निक्षेप होतो आणि तीच परमेश्वराची शक्ती तिथे कार्य करत असते. जसे की स्थानापतीच्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की अनेक भाविकांची इच्छा, नवस जाप्य पूर्ण होतात, अनेकाचे संकष्ट अडथळे दूर होतात, अनेकांच्या व्याधी, ग्रहपीडा वगैरे वगैरे जे काही असेल, मग ते दृष्टपर असो अथवा अदृष्टपर असो, या जीवाला विविध प्रकारचे लाभ या स्थानापतीच्या माध्यमातून प्राप्त होत असतात. बरं, हा झाला म्हणजे एक विषय, म्हणजे जिथं भगवंत एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस किंवा 15 दिवस, एक महिना किंवा याहीपेक्षा अधिक काळ भगवंतांनी जिथे वास्तव्य केले, विविध प्रकारच्या लीळा भगवंतांनी ज्या ठिकाणी केल्या, तेथील चरणांकित स्थानापासून होणारे जे लाभ आहेत ते आपण पाहिलेत. आता आपण श्री क्षेत्र रुध्दपुर येथील काही विशेषता पाहण्याचा प्रयत्न करूयात.
श्री क्षेत्र रुद्धपूरचे जे महात्म्य आहे ते अनन्यसाधारण आहे. आपण मागे पाहिले की परमेश्वराचा काही काळ वास्तव्य तिथे झाले, त्या संबंधाने ती भूमी पवित्र होत असते. आता इथे तर म्हणजे रुद्धपूरला आमच्या श्री प्रभू बाबांनी 125 वर्ष राज्य केले आहे. म्हणजे 125 वर्ष जीव उद्धरण्याचे कार्य भगवंतांनी या भूमीमध्ये अविरतपणे केले आहे. आणि त्यामुळे त्या रुद्धपुरातील प्रत्येक घर असेल, प्रत्येक गावातील मंदिर असेल, विहीर असेल, त्या गावाचा कोपरा न कोपरा आमच्या श्री प्रभू बाबांनी खेळ क्रीडा करून ती संपूर्ण भूमी पवित्र केलेली आहे. आणि अशा त्या पवित्र भूमीच्या श्री प्रभू बाबांच्या विहरण वर्तनामुळे तिथला रजकण सुद्धा श्री प्रभूच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेला आहे. आणि म्हणून तर रुद्धपूरला परमेश्वरपूर असंही संबोधलं गेलं आहे. अनेक महत्त्वपूर्ण ठिकाण इतरही आहेत, त्यांची विशेषता पण आहेत, पण इतर कोणत्याही ठिकाणाला किंवा गावाला परमेश्वरपूर असं संबोधलं गेलेलं नाही. यावरून रुद्धपुराची जी विशेषता आहे ती आपल्या लक्षात येते. आमचे साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ज्यावेळेस रुद्धपूरला जात असतात, बाईसांना व हंसराजांना पुढे रुद्धपूरला पाठवतात व आमचे गोसावी चांगदेव भट पाठीमागून रुद्धपूरला जात असतात. खैराळा नावाच्या गावावरून भगवंत पुढे जात असतात, सोबत चांगदेव आहेत. तिथून पुढे थोड्या वेळातच रुद्धपूरचे कळस दिसतात आणि कळस दिसल्याबरोबर आमचे सर्वज्ञ भटिकाला म्हणतात, देखील का परमेश्वरपूर साळेचे कळस दिसतो असे, येत श्री प्रभू राज्य करीत असती. आणि असं म्हणून भगवंत स्वतः दोन्ही श्रीकर जोडून जय करतात. आणि हे पाहून चांगदेव सुद्धा दोन्ही हात जोडून जय करतात. यावर सर्वज्ञ त्यांना म्हणतात की हे काही का भटिका, येथूनही जय केला आणि तुम्हीही जय करता, तुम्हा साष्टांग लाभे की घाला घाला दंडवते. आणि त्या रुद्धपूरचे कळस दिसल्याबरोबर साष्टांग दंडवत चांगदेवांना घालायला लावतात. आणि ही परंपरा अजूनही रुद्धपूरमध्ये चालू आहे. ज्याही वेळेस मार्ग मिळावे रुद्धपूर नमस्कार करण्यासाठी जातात किंवा दरवर्षी काही पदयात्रा तिथे जात असतात.
आणि तिथे जवळपास गेल्यानंतर जिथून कुठूनही रुद्धपूरचे कळस दिसतात तिथूनच ते मार्ग मेळावे पदयात्रे करून साष्टांग दंडवत घालतात. ही परंपरा आजपर्यंत ही चालू आहे. पुढे आमचे गोसावी आणि चांगदेव भट रुद्धपूर येथे पोहोचतात आणि इथे जो प्रसंग घडतो तो खरं तर अद्भुत आहे, अलौकिक आहे आणि अवर्णनीय आहे. सर्वज्ञ रुद्धपुराला पोहोचतात, म्हणजे जे मालनदेवी जे ठिकाण आहे तिथे भगवंत बीजे केलेले आहेत. आणि तिथे गेल्यानंतर भगवंतांना श्री प्रभू बाबांच्या पाऊल खुणा दिसतात आणि सर्वज्ञ चांगदेवांना म्हणतात, देखिले श्री प्रभूची पाऊले. म्हणजे आमच्या श्री प्रभूबाबांचे जे आपण म्हणजे मातीमध्ये किंवा धुळीमध्ये पंजा कसा उमटतो ते तशा पद्धतीनं तिथं आमच्या श्री प्रभूबाबाच्या पाऊल खुणा आहेत. आणि आमचे गोसावी चांगदेव भटांना म्हणतात की देखिले का आहे श्री प्रभू बाबाच्या पाऊले. श्री प्रभू बाबा आत्ताच येथे बीजे केले होते. चांगदेव भटांना सांगतात की श्री प्रभू बाबा आत्ताच इथून बीजे केलेत असं म्हणून स्वतः भगवंतांनी तेथील जे रजकण आहेत त्या पाऊल खुणातील ते वंदन केले. म्हणजे या प्रसंगावरून आपल्याला रुद्धपूरला परमेश्वरपूर का म्हणतात हे लक्षात आले असेल. म्हणजे आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आमच्या सर्वज्ञासारखा जीव उद्धरणीय व्यसनभूत अवतार की असा अवतार भरून सृष्टीमध्ये पुन्हा होणे नाही, असा अवतार त्या परमेश्वरपुरातील रज नमस्करतात, वंदन करतात. इतकी महती आणि थोरी त्या रुद्धपुराची आहे. बरं, भगवंताला काय गरज आहे हे करण्याची? म्हणजे आमच्या गोसाव्यांना आवश्यकता आहे का असं करण्याची? पण जीवाला हा आचार सांगितलेला आहे. कोणत्याही ईश्वर अवताराच्या श्रीचरणाने संबंधित असलेले रजकण हे वंदन करायला पाहिजेत. हा सिद्धांत, हा आचार आम्हा सर्व या कृतीतून भगवंतांनी प्रस्थापित केलेला आहे. रुद्धपूर तर ही आमची काशी आहे आणि काशी म्हणल्यानंतर त्याचे जे महत्व आहे ते अनन्यसाधारण आहे. चरित्रामध्ये एका ठिकाणी आमचे गोसावी असं म्हणतात की रुद्धपूर म्हणजे काशीचा वासुकीबाई. बरं, हे सांगत असताना म्हणजे तो प्रसंग तो आपण थोडक्यात पाहू की असं भगवंतांनी कोण्या प्रसंगी म्हणलं. शांताबाईचा आपल्या सर्वांना माहीतच आहे, म्हणजे वसमतच्या शांताबाईचा. सर्वज्ञांनी त्यांना श्री प्रभूंच्या सेवेसाठी रुद्धपुराला पाठवलेले होते आणि पाठवत असताना त्यांना काही नियम, काही विधी विहिले होते किंवा या नियमात या विधीचं पालन करत आपण ती सेवा करावी.
आणि शांताबाईसांनी त्या सर्व विधीचे नियमाचे पालन करूनच श्री प्रभू बाबांची सेवा केली होती. शेवटी शांताबाईसांना देवाज्ञा सुद्धा रुद्धपुरालाच झाली. त्यांचा अंतिम संस्कार ही तिथेच केला. आणि या सर्व प्रसंगात त्यांची जी मुलगी आहे म्हणजे एकाईसा ह्या प्रसंगी रुद्धपूरलाच होत्या. म्हणजे भगवंतांनी त्यांना शेवटच्या काळात शांताबाईच्या सेवेसाठी रुद्धपुराला पाठवलेले होते. त्यांनी एकाईसांनी शांताबाईसाच्या अस्थि विसर्जनासाठी त्या पैठणला घेऊन आल्या. पैठणला आणण्याचं कारण त्यावेळेस भगवंत सर्वज्ञांचं जे वास्तव्य ते पैठणला होतं आणि ते म्हणून एकाईसा त्या अस्थि पैठणला घेऊन येतात. एकाईसा आता पोहोचतात, भगवंतांना साष्टांग दंडवत घालतात, श्रीचरणा लागतात आणि तेथील जो सर्व घटनाक्रम आहे वृद्धपुरीतील घडलेला तो सर्व भगवंतापुढे मांडतात. आणि तो ऐकल्यानंतर भगवंत शांताबाईसाविषयी अत्यंत प्रशंसोद्गार काढतात की बा आम्ही जे सांगितलेले आचार आहे जसाचा तसा, जे काही विधी विले जे नियम जशाचा तसा, एकाही नियमाचा विधीचं भंग न करता तो शांताबाईसालाच घडल्या गेलेला आहे. आणि अशा पद्धतीने त्यांच्या आचाराचा, त्यांच्या भक्तीचा, त्यांच्या अनुसरणाचा गौरवोद्गार भगवंतांनी काढलेले आहेत. ते सर्व झाल्यानंतर सर्वज्ञ एकाईसाला म्हणतात की तो जो अस्थिकलश आहे तो पाहून किंवा हे काय आहे, हे यावर एकाईसा म्हणतात की ह्या आईंच्या अस्थी आहेत. आणि मग भगवंत त्यांना इथं म्हणतात की बा इथं का आणल्या तुम्ही त्या अस्थी? अन्यत्र मरे तयाच्या अस्थी वाराणसी नेजती, आणि वाराणसी मरे तयाच्या अस्थी के नेजती. म्हणजे इतर ठिकाणी कोणाचं देह गेलं तर त्यांच्या काही अस्थि विषयासाठी वाराणसीमध्ये जात असतात, पण जर वाराणसीतच कोणाचा मृत्यू आला तर त्याच्या कुठे नेतात त्या, असं एकाईसाला म्हणतात. आणि म्हणजे भगवंतांना वृद्धपुरीविषयी काय म्हणायचे हे सांगण्यासाठी भगवंत एकाईसाला वाराणसीचं उदाहरण देत असतात. म्हणजे या वाक्यावरून भगवंताला वृद्धपुरुषी जे म्हणायचं होतं ते एकाईसाच्या लक्षात आलं असेल. आणि यानंतर भगवंत पुन्हा एकाईसाला वृद्धपुराविषयी म्हणतात की बाई, वृद्धपूर हे अनेका जडा पार्थिवासारखे नव्हे की बाई. म्हणजे वृद्धपूर जे आहे ते अनेक जडा पार्थिवा तीर्थासारखी नाही आहे, याची जी महती आहे इथे आमच्या श्री प्रभू बाबांनी 125 वर्ष जीवोद्धरणाचे कार्य केलेले आहे.
असे गौरवोद्गार या रुद्धपुराविषयी भगवंतांना काढलेले आहेत. रुद्धपुरा जाता पाऊला पाऊला गोमटे की, म्हणजे उपादभासांना सुद्धा आमचे सर्वज्ञ असं म्हणतात की रुद्धपुराला जाताना इथूनही कांगा वारिजेल, म्हणजे रुद्धपूरला कोणी जात असेल तर आम्ही का त्यांना थांबावं, कारण की रुद्धपूरला जात असताना किंवा रुद्धपूरला जायचे असं मनात आणल्यानंतर सुद्धा त्याचं महत्व गोमटं आहे, पावला पावलाला गोमटं आहे. जसं तुम्ही रुद्धपूरच्या दिशेने पावला पावलानं जवळ असाल तसं तुम्हाला गोमटं आहे. एवढी विशेषता, एवढी महती आमच्या सर्वज्ञांनी रुद्धपूरविषयी वाखाणलेली आहे. आणि काही काही बरेच प्रसंग आहेत लीळाचरित्रामध्ये की जे रुद्धपुराची जी थोरी आहे, रुद्धपुराविषयी जी महती आहे ती अनेक प्रसंगात सर्वज्ञांनी नमूद केलेली आहे. यथा अवकाश यथावेळेनुसार आपण पुढे सुद्धा लीळाचरित्रातील रुद्धपूरविषयी जे महती आहे हे आपण पाहण्याचा प्रयत्न करू. सध्या याच्यामध्ये एवढंच आपण घेऊ. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही ज्या विशेषता आहेत ते घेण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत आता शब्दांना विराम देऊ. दंडवत प्रणाम. श्रीगोविंदप्रभु महाराज की जय.